नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज 28 मे, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जन्मदिवस. स्वातंत्र्यवीर, समाजसुधारक, राजकारणी, वकील, लेखक, कवी, नाटककार, शिवाय भाषाशुद्धी आणि लिपिशुद्धीच्या चळवळीचे प्रणेते, अशा अनेक गोष्टी आपल्याला सावरकरांच्याबद्दल माहिती आहे. पण त्यांच्या जीवनातल्या तीन शलाका यांच्याबद्दल आपल्याला फार कमी माहिती आहे. tya tighi जीवनाच्या धगधगत्या अग्निकुंडात समिधेसारख्या जळत राहिल्या. tya tighi, बाई, माई, ताई. डॉक्टर shubha sathe यांच्या tya tighi या पुस्तकावर आधारित आज आपण त्या तिघींच्या विषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत आणि ती माहिती आपल्याला आज देणार आहे सौ सुखदा आठले मॅडम. सुखदा मॅडम या आधी सुद्धा आपल्या चॅनलवरती येऊन गेलेले आहेत. त्यांनी आपल्याला इकिगाई ही संकल्पना समजावून सांगितलेली होती. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. सुखदा मॅडमना लहानपणापासूनच वाचनाची खूप आवड, त्यामुळं वाचन संस्कृती रुजावी ही त्यांची तळमळ. त्यातूनच त्यांनी अनेक वाचनकट्टे सुरू केले आणि त्या अंतर्गत त्या अनेक उपक्रम राबवत असतात. त्याचबरोबर अनेक पुस्तकांचा परिचय करून देत असतात आणि आज त्या आपल्याला tya tighi या पुस्तकाचा परिचय करून देणार आहेत. नमस्कार सुखदा मॅडम, आज परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत.
नमस्कार, मी सुखदा आठले. 28 मे म्हणजे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती आणि या निमित्ताने मी एका पुस्तकाची तुम्हाला ओळख करून देणार आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर बंधूंच्या पत्नींनी भोगलेल्या जीवनावर हे पुस्तक आहे आणि पुस्तकाचे नाव आहे tya tighi. लेखिका डॉक्टर सौ shubha sathe आणि लाखे प्रकाशन नागपूर यांनी हे पुस्तक प्रकाशित केले आहे. 2014 साली पहिल्यांदा हे पुस्तक प्रदर्शित झाले आणि त्याला उदंड असा प्रतिसाद मिळाला आणि आज त्याची 6वी आवृत्ती पण निघालेली आहे. tya tighi हे पुस्तकाचे नाव ऐकल्यानंतर साहजिकच असा प्रश्न पडतो, कोण आहेत या तिघी? राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात काही काम करणारे आहेत का, की कोणत्या क्षेत्रातील नामवंत या तिघी आहेत, असा प्रश्न अनेकांना पडतो. पण tya tighi म्हणजे स्वातंत्र्याच्या कार्यात आपल्या सर्वस्व अर्पण करणाऱ्या सावरकर कुळातील कर्तृत्ववान गृहिणी आहेत.
तीन सावरकर बंधूंच्या धर्मपत्नी आहेत. सौ यसुवहिनी, सौ यमुना विनायक सावरकर आणि सौ शांताबाई सावरकर या तिघींनी पडद्यामागे राहून आपल्या पतीच्या क्रांतिकार्यात दिलेल्या सहभागावर टाकलेला प्रकाश म्हणजेच tya tighi हे पुस्तक. सावरकर बंधूंचा त्यागाचा इतिहास साऱ्यांना माहीत आहेच, पण त्यांचे भारत मातेच्या स्वातंत्र्याचे स्वप्न प्रत्यक्षात साकार करणाऱ्या या तीन चंदनी समिधा अत्यंत मूकपणे झिजत होत्या. त्या म्हणजे यसुवहिनी, यमुनाबाई म्हणजे माई आणि शांताबाई म्हणजे ताई. बाई, माई आणि ताई सावरकर घराण्यातील tya tighi. सावरकर कुळामध्ये इसवी सन 1896 साली यसुवहिनींचा प्रवेश झाला. 1901 मध्ये माईंचा प्रवेश झाला आणि 1915 मध्ये शांताबाई म्हणजे ताईंचा प्रवेश झाला आणि 1987 पर्यंत ताई हयात होत्या. त्यांनी यसुवहिनी आणि माईंचे आयुष्य अगदी जवळून पाहिले होते. तेव्हा त्यांच्या नजरेतून, आठवणींमधून हे पुस्तक आपल्याला उलगडताना दिसते. हे पुस्तक अतिशय खूप छान आहे आणि या पुस्तकातल्याच काही गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे. यसुवहिनींचं जेव्हा लग्न झालेलं असतं तेव्हा तात्याराव आणि त्यांचे लहान बंधू हे खूप लहान असतात आणि त्यांनी त्यांना त्यांच्या आईची माया दिलेली असते. तात्याराव मुळातच खूप हुशार असतात आणि त्यांच्या शिक्षणासाठी सुद्धा यसुवहिनी आणि त्यांचे पती भरपूर कष्ट करत असतात. म्हणजे अनेकदा तात्यारावांची फी देण्यासाठी यसुवहिनींनी आपले दागिने सुद्धा विकलेले आहेत. असाच एक प्रसंग आहे. या प्रसंगामध्ये तात्याराव खूप असे निराश होऊन घरी येतात आणि त्यांच्या मोठ्या भावांना म्हणतात की माझे परीक्षेचे शुल्क भरायचं आहे, तेव्हा आता आपल्याकडे पैसे नाहीत याची मला जाणीव आहे आणि मग काय करायचं असा जेव्हा विचार होतो तेव्हा बाबाराव यसूला म्हणतात की यसू, तुझ्याकडे एक काम आहे, देशील का? एक मागायचं आहे. तेव्हा त्या म्हणतात, असं काय, तुमचे माझे काही वेगळे आहे का? माझ्याकडे देण्यासाठी जे काय आहे ते मी आत्तापर्यंत तुम्हाला सगळंच दिलेलं आहे आणि मी आपली दासीच आहे. तसं नाही ग, मला माहिती आहे तू पूर्णपणे या घरासाठी स्वतःला अर्पण करून घेतलेलं आहेस. स्वतःपेक्षा इतरांची काळजी तू खूप करतेस. कधीही बाळला आणि तात्याला आईची उणीव सुद्धा तू भासू दिली नाहीयेस. हे सगळं संवाद होत असताना त्या शेवटी बाबारावांना म्हणतात की नेमकं तुम्हाला काय हवं आहे? ते म्हणतात की तात्याची फी भरायची आहे आणि आत्ता आपल्याकडे पैसे नाही आहेत. तर त्या म्हणाल्या की आत्तापर्यंत जे काय होते मी ते दागिने तुम्हाला दिलेत, तेव्हा बाबाराव असं म्हणतात की तुझी ती नथ आहे ना, ती देशील का? असं म्हटल्यानंतर येसुवहिनी एकदम चपापतात. याचं कारण हा एकमेव दागिना त्यांच्यासाठी उरलेला असतो. मुळात ती त्यांच्या आईची आठवण असते आणि हा सुद्धा दागिना जर द्यायचा असेल तर त्यांना खरं तर खूप वाईट वाटतं आणि त्या काहीच बोलत नाहीत. बाबारावांना खूप खरं तर राग येतो, पण तेही काही बोलत नाहीत. आणि मग येसुवहिनी असा विचार करतात, आज आपण हा जर दागिना नाही दिला तर तात्यारावांची फी भरली जाणार नाहीये. रात्रभर विचार करतात आणि सकाळी ते तो दागिना सुद्धा देतात आणि या दागिन्यातून फी भरली जाते. असं हे त्यांचं प्रेम आपल्या दिराविषयी, आपल्या घराविषयी, आपल्या कुटुंबाविषयी खूप आहे आणि तेवढाच त्यांना आपल्या दिराचा खूप असा अभिमान असतो, त्यांच्याविषयी आदर असतो. तेव्हा तात्याराव वेगवेगळं लिखाण करत असतात, ते सुद्धा त्या स्वतः जाऊन ऐकत असतात. आणि नुसत्या स्वतःच ऐकत नाहीत तर गावातल्या आजूबाजूच्या ज्या कोणी त्यांच्या समवयस्क ज्या स्त्रिया आहेत त्यांना त्या घेऊन जातात, त्यांच्याशी बोलतात आणि तात्यारावांचं लिखाण सुद्धा त्या ऐकत असतात. त्या सगळ्या गप्पांमध्ये त्या सामील होत असतात. हे करता करता त्यांनी स्त्रियांचा आत्मनिष्ठ युवती संघ सुद्धा स्थापन केलेला असतो. बघा की त्या काळामध्ये सुद्धा येसुवहिनींनी आपल्या दिराच्या पावलावर पाऊल ठेवून काहीतरी आपण देशासाठी केलं पाहिजे ही जाणीव ठेवून आत्मनिष्ठ युवती संघाची स्थापना केलेली असते. असं हे सगळं त्यांचं आयुष्य चाललेलं असतं. सगळं करता करता एकदा तात्यारावांचा मात्र आता विवाह करायचा अशी वेळ येते आणि मग भाऊराव चिपळूणकरांची यमू हे स्थळ येतं आणि तात्यारावांचा विवाह संपन्न होतो. जेव्हा तात्यारावांचा विवाह होतो तेव्हा त्यांचे आई-वडील नसतात, पण मोठा भाऊ आणि वहिनी म्हणजे येसू वहिनी हे त्यांच्यासाठी आई-वडिलांच्याच जागी असतात. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये आई-वडिलांचं म्हणून जे कौतुक होतं तसं वहिनींचं आणि त्यांच्या मोठ्या भावाचं पण होतं आणि त्याचं येसू वहिनींना खूप कौतुक असतं. त्यांची ही जी काही जाऊ असते, ज्यांना आपण माई म्हणतो, त्या अतिशय लाडक्या असतात. खरं तर माई खूप अतिशय समृद्ध आणि श्रीमंत कुटुंबातनं आलेले असतात, पण तरीसुद्धा या सगळ्या कुटुंबात त्या अतिशय छान मिसळल्या जातात. आणि एक वर माय म्हणून येसू वहिनींचं सुद्धा या लग्नामध्ये खूप कौतुक होतं. त्यानंतर बाबारावांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली जाते तेव्हा माई आणि येसुवहिनी ह्या घरामध्ये असतात. जेव्हा कळतं की बाबारावांना जन्मठेपेची शिक्षा होतीये तेव्हा येसुवहिनींचे वडील त्यांना घ्यायला येतात आणि ते म्हणतात की तुम्ही आता इथे राहू नका आणि मी तुम्हाला घ्यायला आलेलो आहोत.
हे सगळं झाल्यानंतर येसुवहिनी तेवढ्याच ठामपणे म्हणतात की माई, तू नक्की जा, तुझे वडील तुला घ्यायला आलेले आहेत, पण मी इथे राहणार आहे आणि स्वारींचं राहिलेलं जे काम आहे ते मला पुढे न्यायचं आहे. केवढा वेगळा विचार होता त्या काळामध्ये, हे खूप या पुस्तकातून आपल्याला जाणवतं. आणि शिवाय ते असंही पुढे म्हणतात की तात्यारावांचे जे निरोप येतात ना, ते सुद्धा इथेच आपल्या घरी येतात, तेव्हा मला ते घेण्यासाठी थांबलं पाहिजे आणि म्हणून मी इथेच थांबणार आहे. असं हे सगळं त्यांचं आयुष्य चाललेलं असतं. खरं तर ह्या ज्या सगळ्या दोघी तिघी ज्या जाव्या आहेत त्यांचं जे काय आहे ते खूप छान त्यांच्यामध्ये बंध असतात. मोठ्या बाई म्हणजे येसुवहिनी खरं तर धैर्याचा मेरुमणीच असतो, पण मधल्या बाई सुद्धा काही कमी नसतात. आणि अशा ह्या सगळ्या जावाजावांचं खूप छान वेगळं असं नातं या पुस्तकातून आपल्याला उलगडत दिसतं. खरं तर जव्हार संस्थांच्या दिवाणांची मुलगी म्हणून माई या फॅमिलीमध्ये येत असतात, पण कधीही त्यांनी आपलं मन, इच्छा सारं काही आतल्या आत त्यांनी दडवून घेतलेलं असतं. तात्यारावांच्या इच्छा आणि ध्येयाशी त्या एकरूप झालेल्या असतात. कधीही त्यांनी असं आपल्यामध्ये वेगळेपण आहे असं कधी जाणून दिलेलं नव्हतं. जेव्हा andman मध्ये तात्यारावांची आणि माईंची भेट होते तेव्हा माई असं म्हणतात, त्यांच्या पायांना नमस्कार करून म्हणतात की आता आपली भेट, तेव्हा त्या तेवढ्याच तडफेनं म्हणतात की ती आपली भेट आता हिंदुस्थानात होणार आहे. त्यांना केवढा मोठा एक आत्मविश्वास असतो हे या माध्यमातून आपल्याला दिसतं. तात्यारावांची andman तून सुटका होते. खरं तर ही खूप आनंदाची बातमी असते. सगळं घर अतिशय आनंदाने नाहून गेलेलं असतं. सगळ्यांना असं वाटत असतं की आता मी काय स्वागताची तयारी करू, काय करू, त्यांच्यासाठी गोड काय करू, त्यांच्यासाठी काय स्वागत करू. सगळेजण आपापल्या कामामध्ये खूप मग्न असतात. अगदी आंब्याच्या झेंडूच्या फुलांचं तोरण लावलं जातं, गोड पदार्थ काय करावं असं सुचत असताना सुद्धा त्यांच्यासाठी खीर बनवली जाते, ओल्या नारळाच्या करंज्या केल्या जातात, शकुनाचं पुरण घातलं जातं. असं सगळं छान आनंदी वातावरण. कारण तात्याराव अनेक वर्षांनी andman तनं निघून आपल्या घरी, आपल्या कुटुंबामध्ये येणार असतात. तात्यांना भेटायला बरीच मंडळी तिथं थांबलेली असतात. तात्या त्यांच्याशी बोलण्यात मग्न झालेले असतात आणि माई मात्र देवघरात येऊन बसतात. देवघरात येतात, देवाला नमस्कार करतात, हळदी कुंकू तबकातील ताजी सायलीची फुलं वाहतात आणि बघता बघता त्यांच्या डोळ्यातनं अश्रू व्हायला लागतात. तेव्हा ताई असं म्हणतात, काय झालं माई, तुम्ही का रडताय? तेव्हा त्या म्हणतात, लक्ष्मी, अखेर सुख माझ्या दारी आलं ग.
याला आता कुणाची दृष्ट नाही ना लागणार. तो बघ, देवघरातला बाळकृष्ण माझ्याकडे पाहून हसतोय. माझं घरकुल आता बाळगोपाळांनी भरून जाईल ना. इकडच्या स्वारींनी सुखरूप लवकरात लवकर घरी यावं म्हणून मी किती नवस बोललेत. किती छोटी अपेक्षा असते, विचार करा. आणि त्या ते म्हणत असतात आणि कुठेतरी ते आनंदाश्रू पण असतात आणि एक काळजी पण त्यातून आपल्याला दिसत असते. हे सगळं चाललेलं असताना ज्या ताई आहेत, जी धाकटी जाऊ आहे, ती म्हणते की माई आता तुम्ही काही काळजी करू नका, सगळं छान होईल. आणि या आनंदाच्या क्षणी स्वतःच्या गळ्यातली सोन्याची चेन त्या माईंच्या गळ्यात घालतात. अतिशय असा तो हृदयस्पर्शी असा हा क्षण आहे. तेव्हा त्या म्हणतात, अगं हे तू काय करतीयस? तेव्हा ताई असं म्हणतात की आज सोन्याहून सोन्याचा दिवस आहे, आजच्या प्रसंगाची आठवण म्हणून ही माझ्याकडनं भेट आहे तुम्हाला. किती वेगळं आणि छान नातं होतं बघा या जावाजावांचं. हे सगळं करत असताना सगळेजण एकत्र जेवायला बसतात. खूप वर्षांनी या कुटुंबामध्ये हा प्रसंग आलेला असतो. सगळे घरातले आनंदाने, उत्साहाने, प्रेमाने असं छान एकत्र जेवण जेवत असतात. ताटाभोवती रांगोळी काढलेली असती, उदबत्तीचा सुवास सगळीकडे पसरलेला असतो. सगळं हसत खेळत अनेक वर्ष जे काही दुःख, हाल अपेष्टा सोसलेल्या असतात या कुटुंबानी, आणि खूप वर्षांनी एक छान आनंदी क्षण त्या सगळ्यांसाठी या माध्यमातून येत असतो. कारण तात्याराव andman आतून सुटून घरी आलेले असतात. जेवणं होतात आणि मग तात्याराव हात वगैरे पुसून त्या आपल्या धाकट्या वहिनीला म्हणजे ताईंना हाक मारतात की अगं सुनबाई जरा इकडे ये, मला तुला भेट द्यायची आहे. तेव्हा त्यांनाही खरं तर खूप आश्चर्य वाटतं आणि त्या आनंदात सुद्धा, आणि म्हणतात की तात्या काय भेट, काय तुम्ही देणार आहात? आणि मग 3 चांदीची नाणी ताईंच्या हातामध्ये तात्याराव ठेवतात. हे सगळं बघितल्यानंतर त्यांना खरं तर खूप आनंद होतो. पण त्यापुढे तात्याराव असं म्हणतात, अगं andman आत मी जे काम करायचं आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, तात्याराव तिथे कोलू ओढायचे आणि तेव्हा त्यांना मोबदला म्हणून ही चांदीची नाणी मिळालेली असतात आणि ही चांदीची नाणी ते ताईंना देतात. किती हृदयस्पर्शी आणि डोळ्यात पाणी आणणारा असा हा प्रसंग आहे. तेव्हा ताई म्हणतात की हे तुम्ही मला दिलेत, मला आनंद आहे, पण का? तेव्हा तात्याराव म्हणतात, अगं तुझ्या लग्नात मी नव्हतो, तेव्हा मी andman आत होतो आणि सुनमुख म्हणून काहीतरी द्यायला तर हवंच ना, तेव्हा ही माझ्याकडून तुला भेट आहे. असे हे इतके छोटे छोटे प्रसंग आपल्याला या पुस्तकाच्या माध्यमातून वाचायला मिळतात.
तात्यारावांना andman तनं जरी त्यांची सुटका झालेली असली तरी ते रत्नागिरीमध्ये स्थानबद्धतेत असतात, तिथे राहत असतात. माईसुद्धा त्यांच्यासोबत असतात आणि माई खरं तर खूप धार्मिक असतात आणि मग त्यांच्यातला एक संवाद जो आहे तो खूप असा मजेशीर आहे. माई एकदा विष्णू सहस्रनाम वाचत असतात तेव्हा तात्याराव त्यांना म्हणतात, माई एवढ्या रात्री काय वाचतेस? तेव्हा त्या म्हणतात, विष्णू सहस्रनाम स्तोत्र. का बरं? तेव्हा त्या म्हणतात, आपल्यासाठीच, आता आपल्यावर कोणतंही जीव घेणं संकट येऊ नये म्हणून. असं हे स्तोत्र म्हटल्यावर संकट यायची थांबतात, मग तर याच्या लाखो प्रती काढून देशभरातल्या जनतेला वाटल्या पाहिजेत, असं तात्याराव गमतीने म्हणतात. तेव्हा माई म्हणतात, काहीतरीच काय तुमचं असते एकेकाती श्रद्धा. तेव्हा तात्याराव म्हणतात, श्रद्धा असावी माई, मी कुठे नाही म्हणतोय, पण ती डोळस असावी, अंधश्रद्धा नको. श्रद्धा असावी स्वतःच्या कर्तृत्वावर आणि विश्वास असावा स्वबळावर, असं ते त्यांना सांगत असतात. खरं तर माईंचं लहानपण खूप धार्मिक वातावरणात गेलेलं असल्यामुळं त्यात चातुर्मास पाळणे, अगदी फुलं गोळा करणे, पत्री गोळा करणे, शंकराला बेल वाहणे अशा सगळ्या गोष्टी त्या करत असतात. पण हे सगळं करत असताना तात्याराव त्यांना एकदा काय सांगतात माहिती आहे का, की माई आपल्या परसात स्वतः आपल्या मेहनतीनं कोथिंबीर, वांगी, मिरच्या अशा भाज्या लावून एखाद्या अनाथ विद्यार्थी गृहास 4 महिने जर आपण दिल्या तर हे व्रत अधिक देवप्रिय आणि राष्ट्रहितकारक होईल. लाखो वाती, फुलं, बेल वाहणं, 16 सोमवारची 16 जोडपी असं काही करण्यापेक्षा तो जो पैसा आहे तो हिंदू संघटनांचे कार्य करणाऱ्या मसूरकर महाराजांच्या आश्रमाला द्यावा अथवा उपाशी अर्धपोटी गरिबांना अन्न खाऊ घालावे, असं ते जाता जाता माईंना सांगत असतात. माईंना पण हळूहळू या गोष्टी पटायला लागतात आणि माईसुद्धा जितकं काही शक्य आहे तितकं त्यांच्यासाठी काम करायला लागतात. अगदी सर्व धर्मांच्या लोकांमध्ये मिसळणे, अस्पृश्यता निवारणा कार्यक्रमात भाग घेणे अशा अनेक गोष्टी तात्यारावांच्या मदतीने कायमच माई आपल्याला करताना दिसतात. एकदा तात्यारावांना भेटायला महात्मा गांधी आणि कस्तुरबा रत्नागिरीमध्ये येतात. सगळ्यांचीच खूप धावपळ होते, महात्मा गांधींचं नाव मोठं असतं आणि मग कस्तुरबा सुद्धा त्यांच्यासोबत असल्यामुळं आता यांची सगळी सोय व्यवस्थित झाली पाहिजे. सगळेजण आपापल्या पद्धतीने काम करत असतात आणि हे सगळं करत असताना अगदी औक्षण करून दोघांनाही घरात घेतलं जातं. माई त्या दोघांचं अतिशय चांगलं स्वागत करतात. कस्तुरबा आणि माई आतल्या खोलीमध्ये बोलत बसतात आणि की तात्याराव आणि महात्मा गांधी हे आपापल्या पद्धतीने चर्चा करत असतात. आणि मग थोड्या वेळांनी त्यांची चर्चा संपल्यानंतर ते तात्यारावांना म्हणतात की तुम्ही माईंना सुद्धा जरा बाहेर बोलवा. आणि मग ते माईंना कस्तुरबांच्या बरोबरीनं एकत्र चक्क नमस्कार करतात दोघंही. किती वेगळा असा हा प्रसंग आहे. तेव्हा त्यांना माईंना असं एकदम कसं तरी वाटतं की एवढा मोठा माणूस महात्मा गांधी, कस्तुरबा गांधी हे आपल्याला नमस्कार करतायत. तेव्हा ते म्हणतात, आपल्या पतीला 50 वर्षाची खडतर शिक्षा झाली असताना मनोधैर्य दाखवून संकटास तोंड दिलेल्या या साध्वीसाठी हा नमस्कार आहे. केवढं मोठेपण यांनी काहीही न बोलता मिळवलेलं आहे, हेच यांचं वैशिष्ट्य आहे असं म्हणावं लागेल. खरं तर सांगण्यासारखे खूप प्रसंग या पुस्तकात लेखिकेने आपल्याला सांगितले दिलेले आहेत. पण शेवटी अशा या तिघी जावा खरं तर वेगवेगळ्या कुटुंबातून आलेल्या, पण सावरकर बंधूंच्या निमित्ताने त्यांच्यात एक छान बंध तयार होतो. कधीही कोणत्याही गोष्टींचा राग नाही, कटुता नाही, त्यांना व्यक्तिगत सुखदुःखाची कधी सुद्धा पर्वा सुद्धा नव्हती. एकदा काय होतं की सावरकर आजारी असतात आणि त्याच वेळेला एक पुण्यातील महिला संघटना माईंचा सत्कार करण्याचं ठरवते. ते झाल्यानंतर माईंना खरं तर खूप असं नको जावंसं वाटतं, कारण त्यांना या सगळ्याची कधी सवय नसते. त्या म्हणतात, काय आहे सत्कार, मी अशी कोण आहे म्हणून माझा सत्कार करतायत, मी जे आहे ते स्वारींमुळं आहे, माझं जे अस्तित्व आहे ते फक्त त्यांच्यामुळं आहे, माझा असा वेगळा सत्कार करण्याची काही गरज नाहीये. असं जेव्हा त्या म्हणतात तेव्हा ताई त्यांना असं म्हणतात की तुम्ही काही काळजी करू नका, तात्यांना जरी बरं नसलं तरी आम्ही त्यांची काळजी घेतो, पण तुम्ही त्या सत्काराला जा. अनेक पुढाऱ्यांच्या बायका असतात, त्यांचं असं काय मोठं कर्तृत्व असतं, पण तरी सुद्धा त्यांची अर्धांगिनी म्हणून त्यांचे सत्कार होतातच ना. तुम्हाला काय एवढं, आणि जेवढं तात्यांनी सोसलेलं आहे तेवढंच तुम्ही सुद्धा सोसलेलं आहे, त्यांच्या बरोबरीनं तुम्ही त्यांना मदत केलेली आहे, त्यांच्या कामात उभ्या राहिले आहात, तेव्हा हा सत्कार तुम्ही न घ्यायचं काही कारणच नाही. आणि दुसरं असं, तुम्हाला जे बोलायला येत नाही, मी कशी बोलू, मला कसं भाषण करायची सवय नाही, असं जे तुम्हाला वाटतंय तेव्हा तुम्ही लिहून काढा तुमचे जे काही विचार आहेत ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर मुळात हा सत्कार तुमचा नसून तात्यारावांचाच आहे असं जेव्हा तुम्ही म्हणाल तेव्हा तुम्हाला काही नाही ना वाटणार. आणि मग अशा पद्धतीने माई त्या सत्कारासाठी तयार होतात. पुण्यामध्ये त्यांचा सत्कार होतो. खरं तर माईंचा हा पहिलाच आणि शेवटचा सत्कार. आणि तरीही त्या उत्तर देताना म्हणतात की देवाजवळ जे आपण फूल वाहतो त्याचं निर्माल्य होतं आणि मी माझी भूमिका ही कायमच अशी आहे. किती वेगळा विचार या स्त्रीनी मांडलेला आहे. त्यांचे जीवनसाथी जे असतात ते राष्ट्रभक्तीचे जे दिव्य स्वप्न पाहत होते त्यांच्या दृष्टीनं ते एक वास्तव होतं. रात्री बेरात्री जपती काय, झडती काय, आपल्या प्रियजनांची वाट पाहणं. यसू वहिनी तर त्यांच्या शेवटच्या आजारपणात नवऱ्याला भेटू पण शकल्या नाहीत. 1987 साली ताई म्हणजेच नारायणराव सावरकरांची बायको यांचं दुःखद निधन झालं. स्वतंत्र भारताच्या सोनेरी इतिहासाचं पान ज्यांनी आपल्या त्याग, शौर्य, धैर्य आणि पराक्रमानं लिहिलं त्या सावरकर घराण्यातील tya tighi तेजस्वी शलाका सतीचं वाण स्वीकारून निर्भयपणे देश, धर्म, संस्कृती आणि समाजाच्या कल्याणासाठी सततच झिजत राहिल्या. या तिघींना मनापासून प्रणाम. सर्वांनी जरूर वाचावं असं हे पुस्तक आहे, म्हणजेच tya tighi. धन्यवाद.